कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. संगमेश्वरमध्ये भरवस्तीत बिबट्याचा मुक्त संचार सीसीटीव्हीत कैद. वन विभागाकडे तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाच्या सरी, भात लावणीच्या कामांना झाली सुरुवात. खासदार सुनील तटकरेंची आढावा बैठक संपन्न. महाडमधील बैठकीत प्रशासकीय कामांचा घेतला आढावा. आणि रायगड पोलीस अधीक्षक कार्यालयात सोशल मीडिया लॅबद्वारे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर राहणार करडी नजर. पाहुयात सविस्तर वृत्त. संगमेश्वर तालुक्यातील धामणी परिसरात बिबट्याचा मुक्त संचार सुरू असून मानवी वस्तीत या वन्य प्राण्याच्या उपस्थितीमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे ब्राह्मणवाडी परिसरातील गजबजलेल्या भागात बिबट्या दिसल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. मैत्री संकुल सोसायटीमध्ये राहणारे श्रद्धा हॉटेलचे उद्योजक प्रभाकर घाणेकर यांच्या पाळीव मांजरीचा अचानक तपास लागेनासा झाल्यानं त्यांनी घराबाहेरील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यामध्ये रात्रीच्या सुमारास घराशेजारी बसलेल्या मांजरावर बिबट्यानं झडप घातल्याचे स्पष्टपणे दिसून आले. त्यानंतर बिबट्या मांजराला उचलून जंगलात घेऊन गेला. धामणे परिसर हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गालगत असून हॉटेल्स, पेट्रोल पंप आणि सततची वाहनांची वर्दळ असते. असं असताना बिबट्या मोकळेपणानं वावरत असल्याने या घटनेतून समोर आले आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून लहान मुले, वृद्ध आणि महिलांसाठी धोका निर्माण झाल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. विशेषतः संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळी नागरिक बाहेर पडण्यास घाबरत आहेत. या घटनेची दखल घेऊन वन खात्याने तात्काळ उपाययोजना कराव्यात, बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावावा अशी मागणी प्रभाकर घाणेकर यांच्यासह परिसरातील नागरिकांनी केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात पाऊस पडत असून पावसाच्या अचानक आलेल्या जोरदार सरींमुळे नागरिकांची तारांबळ उडत आहे. किनारपट्टी भागामध्ये वाऱ्यासह पाऊस कोसळतोय. ग्रामीण भागामध्ये समाधानकारक पाऊस पडत असल्यामुळे शेतकरी भात लावणीच्या कामांमध्ये व्यस्त आहेत. अधूनमधून येणाऱ्या दमदार सरींमुळे रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व भागात समाधानकारक पाऊस पडत आहे. वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांची पावले कोकणाकडे सध्या वळताना पाहायला मिळत आहेत.
मंत्री भरत गोगावलेंच्या महाडमध्ये खासदार सुनील तटकरे यांनी शासकीय विश्रामगृहात आढावा बैठक आयोजित केली होती. या बैठकीला माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, हनुमान जगताप यांच्यासह शासकीय अधिकारी उपस्थित होते. तालुक्यातील अपूर्ण शासकीय कामं, महाड MIDCतील प्रदूषण, वरंध घाट बंद आदी प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यावेळी स्थानिकांनी समस्या बोलून दाखवत लवकरात लवकर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
धरलं जात नाही. यांच्या वारंवार त्या बंदच्या नियोजनामुळेच कायम तो शेवाळापणा त्याच्यावरती येतोय, हा असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की साहेब, तुमच्या गोष्टीला क्रॉस करतोय असा विषय नाही, पण शाळेच्या सहलीच्या बसी सुद्धा त्या एसटीच्या बसेस त्या रस्त्याने येतात. ठीक आहे, ते रिस्क काय पत्करत असेल किंवा काय काय झाला तर त्याचा उत्तर काय द्यायची किंवा त्याची जबाबदारी कोणी घ्यायची हा विषय नंतरचा आहे. पण एसटी बस आता जी ग्रामीण लोकांसाठी जी पायाभूत सुविधा आहे की जेणेकरून पुण्याला जाण्याचा जो जवळचा मार्ग आहे, कळलं का, जर का सहलीच्या बसेस येऊ शकतात तर ह्या लोकांना घेऊन जाणाऱ्या एसटीच्या बसेस काय येऊ शकत नाही?
जर काम सुरू आहे भोर घाटात, भोर घाटात सुद्धा नाही, गिरडोशी म्हणजे गाव धरणाजवळ सुरू आहे, घाटात कुठेही सिंगल काम सुरू नाही, भोर हद्दीत पण नाही. आपल्या साईडला तर साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे 95% घाट क्लिअर असताना मग दगड माती टाकून पूर्ण घाट बंद करण्याचं कारण काय? हलकी वाहनं सुरू ठेवायला सांगितलीत ना, मग ते का जाणून बुजून केलंय? त्याचं उत्तर आपण द्यायचं.
शिकवलेलं नाही. ह्या महाड पोलादपूर तालुक्यात खूप दहशत आहे साहेब, कोण बोलत नाही. माझं उद्या मरण झालं तरी चालेल गावासाठी, उद्या आम्ही मरायला तयार होतो, लोकांनी बोलायला पाहिजे. कोणीही बोलत नाही साहेब. आता तुमच्या समोर आपल्या पक्षाचा आपल्या आपण निवडून आणलं उपसरपंच आहे, तीन दिवस त्याला एका घरात डांबून ठेवावं लागलं आम्हाला, एवढी दहशत आहे साहेब. मी जलजीवन मॅडम सांगतोय, ह्या व्हिडिओ मॅडमनी हा माणूस 60 वर्ष 70 वर्षामध्ये आपला कार्यकर्ता, आपले वडील असल्यापासून माझे वडील कार्यकर्ते आहेत. 70 वर्षाचा माणूस 60 फेऱ्या घेतला, व्हिडिओ मॅडम दालनाच्या आतमध्ये नाही घेतलं. सरपंच पण सांगितलंय, वाडी सांगेल दालनाच्या आतमध्ये का नाही घेतलं की जलजीवन मिशन 2023 ला पूर्ण करायचं होतं, अजून पूर्ण नाही, पाईप टाकले नाही. 10 वेळा आम्ही गेलो साहेब, तक्रारी केल्या, पण कोणी ऐकायलाच तयार नाही साहेब.
उपविभागीय अधिक दंडाधिकारी म्हणून you are designated, म्हणून तुमची खुर्ची 1 फूट वरती असते, कोर्ट आहे अशाच पद्धतीचं असतं. त्याचा आपण काहीतरी उपयोग करून आपण का अशी व्यवस्था इतक्या महाडचा हा प्रश्न, इतक्या या केमिकल कंपन्या बेछूटपणे वागू शकतात, एखाद वेळा करू शकतात, पण मग एक दोन गोष्टी आहेत. एक तर आपण पूर्णपणाने दुर्लक्ष करतो, काही आपल्याला याची फिकीर नाही असा अर्थ, किंवा आपल्या संगनमताने चालतो. आता मी कोणावर आरोप करत नाही. दोन श्लेष निघतात. एक तर आपलं पूर्णपणाने या बाबतीमध्ये दुर्लक्ष, उदासीनता आणि काही होत नाही, आपलं काही जबाबदारीच नाही, अशी जबाबदारी झटकण्याची मानसिकता किंवा घडत असेल तर मग आपल्या संमती, दोनपैकी एक, तिसरा ना देत का मार्ग.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग येथील रायगड पोलीस अधीक्षक कार्यालयात सोशल मीडिया लॅबचं उद्घाटन करण्यात आलं. कोकण परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. लॅबद्वारे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर भडकाऊ आक्षेपार्ह पोस्टवर करडी नजर ठेवली जाणार आहे. यावेळी रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल, पोलीस उपअधीक्षक अभिजित शिवतारे आदी उपस्थित होते. आपण अनेक वेळा शेती हा आपल्या देशाचा आत्मा आहे असं ऐकत आलो, परंतु आधुनिक काळात अनेक तरुण या मातीपासून दुरावल्याचं चित्र दिसतंय. अशावेळी मुरडे गावचे सुपुत्र आणि शिवसैनिक युवा उद्योजक मंदार शिर्के यांनी दिलेला संदेश आणि कृती खरोखरच प्रेरणादायी ठरते. आपला देश कृषीप्रधान आहे, आपली मुळे ही मातीशी जोडलेली आहेत. ज्या आजोबांनी पणजोबांनी ही जमीन जपली, तिच्या कष्टातून आपल्याला शिकवलं, त्या भूमीवर आज आपणच नांगर फिरवायला हवा असा स्पष्ट संदेश मंदार शिर्के यांनी दिला. 26 जून रोजी मुरडे गावात पारंपरिक पद्धतीनं भात लावणी पार पडली. विशेष म्हणजे शिवसैनिक मंदार शिर्के यांनी स्वतःच्या शेतात भात लावणी करत मातीची नाळ जपण्याचा आदर्श घालून दिला आहे. या उपक्रमात सहभागी झालेले शिवसेनेचे खेड तालुक्याचे प्रमुख कार्यकर्ते सचिन सकपाळ, प्रदीप सकपाळ, सागर मुगरे तसेच अनेक स्थानिक शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांनी पारंपरिक पद्धतीने शेतीचा आनंद लुटला आणि मातीच्या कुशीत रुजलेलं समाधान अनुभवलं. एक तरुण उद्योजक असतानाही आधुनिक जीवनशैलीत अडकून न पडता स्वतः शेतात उतरून मातीला नमन करणं ही केवळ कृती नव्हे तर तरुणाईसाठी एक दिशादर्शक संदेश आहे. मातीशी नाळ जोडलेली असेल तर माणूस कधीच मूळ विसरत नाही, हे मंदार शिर्के यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांमधून अशी सामाजिक जाणीव आणि लोकसंवेदना पिढ्यानपिढ्या जपली जाते.
मी मंदार शिर्के. आज आमची भात लावणी आहे आणि भारत हा शेतीप्रधान देश आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे युवक, सगळे गावातले आमचे लोक शेती कधी विसरलो नाही आणि आम्ही सगळे भात लावत आहोत. आणि माझं एकच सांगणं आहे युवकांना की शेती कधी विसरू नका. शेती ही आपली आई आहे आणि शेतीशिवाय आपलं पोट भरणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना मी संदेश देतो की आपल्या जमीन जागा काय असतील त्या विकू नका, त्याची शेती करा.
राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी खेडमधील द. ग. तटकरे सभागृहात मेळावा आणि कार्यकर्ता पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या बैठकीत पक्षवाढ आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची रणनीती यावर विस्तृत चर्चा झाली. याप्रसंगी प्रांतिक उपाध्यक्ष शौकत मुकादम, जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव, संदीप राजपुरे, सरचिटणीस जयेंद्र खताते, साधना बोत्रे, अजय बिरवटकर, सतू कदम, संजय जाधव, जयवंत जालगावकर आदी प्रमुख उपस्थित होते. शरद शिगवण, पांडुरंग पाष्टे, रजनीकांत धोत्रे, काशिफ नाडकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला, ज्यामुळे पक्षाला मोठं बळ मिळणार असल्याचं बोललं जात आहे. या बैठकीत संघटनेच्या विविध स्तरांवर अनेक महत्त्वाच्या नियुक्त्या देखील करण्यात आल्या आहेत.
पुण्यातील पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर कैलास कदम यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष कार्यालय खराळवाडी पिंपरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट महिला शहर उपाध्यक्ष जन्नतबी सय्यद आणि मनसेच्या महिला पदाधिकारी आशा बोरकर यांनी समर्थकांसहित काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यांच्यासोबत सकीना शेख, सानिका सोनावणे, राबिया शेख, कविता चांदवड आदींनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब मुगुटमल, अमर नाणेकर, मयूर जसवाल, अबुबर लांडगे, किरण खाजेकर, ज्ञानेश्वर मलशेट्टी, विश्वनाथ जगताप आदी उपस्थित होते. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत young unity welfare association Roha व महरूम अलीभाई रोगे यांच्या स्मरणार्थ हबीब हॉस्पिटल मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील धावीर रोड येथे अंजुमन हायस्कूल येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून हाडांचे विकार, किडनी, हृदय, स्त्री रोग, सामान्य रुग्ण यांसह अन्य आजारांची तपासणी करण्यात आली. शिबिराचं उद्घाटन महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी doctor Ashok Jadhav, doctor Farid Chimavkar, doctor Salma Mujawar, police निरीक्षक मारुती पाटील आदी उपस्थित होते. शहरात अद्ययावत रुग्णालय आणि अद्ययावत रक्त संकलन केंद्र सुरू होणार असल्याची माहिती यावेळी मंत्री अदिती तटकरे यांनी दिली.
ज्यांनी खऱ्या अर्थानं अलीभाई यांच्या स्मरणार्थ आज हे आरोग्य शिबिर आयोजित केलं आणि खऱ्या अर्थानं अधिकाधिक इथल्या नागरिकांना चांगल्या पद्धतीचं आरोग्य तपासणी शिबिर त्या ठिकाणी उपलब्ध व्हावं यासाठी त्यांनी हबीब हॉस्पिटलची संपूर्ण टीम या ठिकाणी आज आमंत्रित केली. खऱ्या अर्थानं आज आपल्या या शाळेचा परिसर हा आपण प्रत्येक जी असणारी खोली आहे ते आपल्या या आरोग्य शिबिराच्या दृष्टिकोनातून आपण त्याचा या दरम्यान वापर करून घेत आहोत. साधारणपणे आपल्या या दुर्गम भागामध्ये आज शहरातील सुद्धा येणारे काही नागरिक असतील ते आरोग्य शिबिराचा लाभ घेतील, पण दुर्गम भागातील सुद्धा, ग्रामीण भागातील सुद्धा नागरिकांनी निश्चितपणाने आजच्या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. कारण साधारणपणे आपण जवळपास 5 ते 6 सिनियर डॉक्टर्सची टीम या निमित्ताने इथं आणलेली आहे आणि याच्यामध्ये आपलं हार्ट रिलेटेड काही इश्यू असतील, काही स्त्रियांची काही आरोग्याची तपासणी असेल, त्याचबरोबर हाडांचे सुद्धा त्या ठिकाणी आपण डॉक्टर जे आहेत त्यांना त्या निमित्ताने इथे आणलेलं आहे. किडनीचे काही आजार असतील, कॅन्सरचे असतील, त्यामुळे जे जे काही प्रमुख आजार आहेत जे आज भेडसावत आहेत त्या दृष्टिकोनातून एक चांगलं आपण एक तपासणी आरोग्य शिबिर या निमित्ताने आयोजित केलं.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.